चंदगड तालुक्यातील शिवदुर्ग शेतकरी गटाच्या नाचणी प्रकल्पात एक कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं करण्यात आलाय. याला जबाबदार असलेल्या उपविभागीय कृषी अधीक्षक किरण पाटील यांची विभागीय चौकशी करून त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करण्याची मागणी आंदोलकांनी केली आहे. दरम्यान या प्रकरणाची विभागीय चौकशी करण्याचं आश्वासन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी जालिंदर पांगरे यांनी दिलं. कसबा बावडा इथल्या जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर आज मनसेचे Kolhapur शहर अध्यक्ष प्रसाद पाटील, निलेश धुम्मा, संजय चौगुले, निलेश आजगावकर, अभिजित राऊत यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी जोरदार निदर्शनं केली. चंदगड तालुक्यातील मांडेदुर्ग इथल्या शिवदुर्ग शेतकरी गटाची स्थापना करून या गटाच्या नावावर तत्कालीन तालुका कृषी अधिकारी किरण पाटील यांनी शासनाच्या प्रकल्पांतर्गत अनुदान मंजूर केलं. त्यासाठी एक कोटी रुपयांचं अनुदान मंजूर करून त्यात भ्रष्टाचार केल्याचा आरोप मनसेच्या प्रसाद पाटील यांनी केलाय. या प्रकल्पासाठी भाडेपट्टीवर जागा घेतल्याचं दाखवण्यात आलंय. तसंच मशिनरीमध्ये देखील भ्रष्टाचार केलाय. जीएसटीची खोटी बिलं जोडली आहेत. यासाठी संबंधित मशीन कंपन्या आणि विक्रेते यांनी खोटी बिलं दिलीत. या सर्वांवर फौजदारी गुन्हे दाखल करावेत. या प्रकल्पात बोगस शेतकरी दाखवले गेलेत. त्यामुळं आयकर विभागाकडून शिवमुद्रा शेतकरी गटाच्या सभासदांची आणि त्यांच्या बँक व्यवहारांची चौकशी करावी अशी मागणी मनसेच्या वतीनं करण्यात आली आहे.
गोरगरीब शेतकरी ज्यांना अंगठा उठवला जातो ते आयुष्यात त्यांनी आजपर्यंत कधी सही केली नाही, त्यांच्या सह्या मारून या ठिकाणी हा बोगस गट स्थापन केलेला आहे. शासनाची कोणती परवानगी घेतलेली नाही. एक कोटी रुपये अनुदान लाटून यांनी जुन्या मशिनरी दुसऱ्या शेडमध्ये या ठिकाणी त्यांनी बसवलेले आहेत. एक कोटी रुपये अनुदान शासनाचं मंजूर करून घेत असताना हे प्रकल्प कुठल्या गट नंबरवर आणि कुठल्या सर्वे नंबरवरती उभारला जाणार याची माहिती न देता शासनाने त्यांना एक कोटी रुपये अदा केलेले आहेत. स्वतः जिल्हाधिकारी या समितीचे अध्यक्ष होते, त्यामुळे फार मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. या शिवमुद्रा गटाच्या चौकशीचे तत्कालीन पालकमंत्र्यांनी देखील चौकशीचे आदेश दिले होते, मात्र पालकमंत्री आणि जिल्हाधिकाऱ्यांनी देखील त्या कृषीच्या अधिकाऱ्यांनी कोलतांडा दिलेला आहे.
अधिकारी किरण पाटील हे सकृतदर्शनी दोषी असताना तसंच संबंधित शिवमुद्रा गटाविरोधात तक्रारी आणि चौकशी सुरू असतानाही पदाचा दुरुपयोग करून किरण पाटील यांनी या प्रकल्पाला पुन्हा पंधरा लाख रुपयांचं अनुदान मंजूर केलंय. किरण पाटील यांची विभागीय चौकशी करावी तसंच त्यांच्यावर गुन्हे दाखल करून तात्काळ बडतर्फ करावं अशी मागणी मनसेच्या वतीनं करण्यात आली आहे. यावेळी सुनील तुपे, मोहसिन मुलाणी, अरविंद कांबळे, प्रशांत माळी, यतीन होरणे, रणजित वरेकर, राहुल खाडे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.